की लाल दिवा घ्यायचा आणि तोंडावर बोट ठेवायचं, नीरा देवघर बद्दल बोलायचं नाही, फलटण तालुक्यातल्या रस्त्यांबद्दल बोलायचं नाही, फलटण तालुक्यातल्या दवाखान्यांबद्दल बोलायचं नाही, फलटण तालुक्यातल्या धोम बलकवडीबद्दल बोलायचं नाही, फलटण तालुक्यातल्या श्रीराम कारखान्याबद्दल बोलायचं नाही आणि फलटण तालुक्यातल्या एम I D C बद्दल बोलायचं नाही. यासाठी पंचवीस वर्ष लाल दिवा तुम या फलटण तालुक्यातल्या नेत्यांना दिलेला होता. आणि दुर्दैवाने तुमच्या आमच्या फलटण तालुक्यातल्या नेत्यांनी सुद्धा फलटणची संपूर्ण अस्मिता घाण बारामतीच्या पायाशी ठेवली. सगळ्या निष्ठा बारामतीच्या पायाशी टाकल्या आणि सांगितलं, साहेब मला लाल दिवा द्या, मी अजिबात फलटण तालुक्याचा एकही प्रश्न तुम्हाला सांगणार नाही. आणि गेले पंचवीस तीस वर्ष इमाने इतबारे ही मंडळी लाल दिव्यात बसलेली. काय अवस्था आहे हो आज महाराष्ट्र राज्याच्या विधानसभेच्या सभापतींना दारं लावून गावोगावी जाऊन दारं लावून प्रचार करावा लागतोय, अंधारात प्रचार करावा लागतोय. अहो विधान परिषदेच्या सभापतीपदी केवढी मोठी मोठी माणसं बसली, काय त्या त्या खुर्चीची शोभा, काय त्या खुर्चीची प्रतिष्ठा. आणि ते सभापती, माजी सभापती आज कुठल्या तरी गावात चोरून जात आहे, कुठल्या.